वळद पुनर्वसन येथे समाज मंदिर लोकार्पण सोहळा व धम्मचक्र परिवर्तन दिन उत्साहात साजरा. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा तालुक्यातील वळद पुनर्वसन येथे 14 ऑक्टोबर 2025ला धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त समाज मंदिर लोकार्पण सोहळा पार पडला. या समाज मंदिराचे उद्घाटन पंचायत समिती सदस्य सीमा रामटेके यांनी केले, तर सहउद्घाटक म्हणून बोरकर ग्रामसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संजीव भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलचे महाराष्ट्र प्रमुख तथा दैनिक माझा मराठवाडा विदर्भ विभागीय उपस्थित होते. प्रमुख पाहुणे पंचायत समिती सदस्या काजल चवडे, जगदीश उईके, प्रियंका धुडसे, मंगेश जनबंधू, ललित मेश्राम, राजू हलमारे असंख्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन BLUE STORM TV NEWS चॅनलच्या अँकर संजना भांबोरे यांनी केले, तर आभार राजेश मेश्राम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता बुद्धविहार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष प्रशांत वंजारी, उपाध्यक्ष शिलवंत खोब्रागडे, सचिव कवडू बनसोड, सहसचिव अक्षय खोब्रागडे व मंडळातील सर्व सदस्यांनी सहकार्य केले. त्याचप्रमाणे लोकांच्या मनोरंजनाकरिता प्रबोधनात्मक ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.